म्हणायचं असेल तर किती बंडल आहे ते मला दाखवायचं होतं. मुद्दा नंबर दोन, येवले नावाचे जे अधिकारी होते त्यांनी बेल ॲप्लिकेशन मूव्ह केलं होतं आणि त्यांना इंटरिम बेल देखील ग्रांट झालंय वीस तारखेपर्यंत, म्हणजे उद्यापर्यंत. तर वीस तारखेपर्यंत यांना बेल कसं ग्रांट झालं? कारण तिथे P P F I R घेऊन गेलेच नाहीत. म्हणजे अकरा तारखेला येवलेनी बेल ॲप्लिकेशन मूव्ह केलं आणि तेरा तारखेला त्याचं हिअरिंग होतं. योगायोग म्हणा, त्या दिवशी ते गो कोर्ट गैरहजर होतं. असं असताना दुसऱ्या कोर्टाकडे देऊन तिथे पीपी नी त्यांचं कुठलंही म्हणणं न मांडता इंटरिम बेल त्यांचं मंजूर झालं एक लाख रुपयाचं, आणि त्याची ऑर्डर देखील मी आता काही वेळात सगळ्या माध्यमांना देते. तर हे बेल मंजूर झाल्यानंतर हे का झालं याचं कारण मी सांगते. हे का झालं तर ज्या दिवशी येवलेला स्टेटमेंटसाठी पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात येईल किंवा त्याला अटक होईल तेव्हा सगळं तो बाहेर काढावं त्याला लागेल. पार्थ पवारचं नाव येईल, अमेडिया एंटरप्राइजेसचं सरळ नाव येईलच. आणि हे सगळं कसं घडलं हे बाहेर येऊ नये म्हणून येवलेला ही बेल ॲप्लिकेशन मंजूर झाली आहे. आणि माझा चॅलेंज आहे की उद्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना माझा चॅलेंज आहे की उद्या जाऊन ते कॉन्टेस्ट करा, रद्द करून घ्या आणि येवलेला अटक करा. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सोळा तारखेला बोटॅनिकल गार्डन्समध्ये, म्हणजे एक पत्र आहे सोळा तारखेचं बोटॅनिकल गार्डन्सचं. बोटॅनिकल गार्डन म्हणजे काय हे लोकांच्या माहितीसाठी सांगते की ती मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते आणि त्यांनी असं पत्र कलेक्टरना लिहिलं की इथे काही माणसं आली आणि आम्हाला सांगतायत की ही जागा आमची आहे, तुम्ही याला खाली करा. हे जेव्हा सांगितलं गेलं तेव्हा ही माणसं पोलीस स्टेशनमध्ये देखील जातात, त्यांच्या वकिलांचा पोलीस स्टेशनमध्ये फोन येतो की तुम्ही आमची जागा आहे, आम्हाला आत जाऊ देत नाहीयेत, तर तुम्ही तुमची फौज पाठवा, पोलिसांची फौज पाठवा, असा फोन कॉल येतो. पोलीस पाठवले जातात, तिथे जाऊन त्यांना जी माहिती मिळते की यांच्याकडे कुठलंही डॉक्युमेंट नव्हतं, ते कुठल्याही प्रकारे प्रूव्ह करू शकत नव्हते, तरी अमेडियाची माणसं, त्यांचे बाउन्सर, त्यांचे वकील तिकडे जाऊन त्यांनी दादागिरी केली. आज सकाळपासनं मी या आर टी आयसाठी मी त्यांना आधी त्यांच्याकडनं पब्लिक डिस्क्लोजर खाली पोलीसकडनं मागणी केली. मग मी ईमेल पाठवलं, सकाळपासून त्यांना आर टी आय पाठवून सगळं पाठवून झालं होतं. आत्ता माझ्या हातात हा कागद आला आणि हा महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच यांनी ढवळून निघेल, कारण आता अजित पवारांना राजीनामा द्यावा लागेल आणि त्याची अनेक कारणं मी आता पुढे आणणार आहे. तर पहिलं, ही जी स्टेशन डायरी आहे ती मी तुम्हाला वाचून दाखवते. जी डी तारीख सोळा सहा दोन हजार पंचवीस दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही जनरल डायरीमध्ये नोंद आहे. ती नोंद काय आहे की उपरोक्त विषयान्वये <clears throat> सविनय सादर की आज रोजी आम्ही मुंढवा पोलीस चौकी येथे कर्तव्यावर हजर असताना दुपारी एक वाजताच्या सुमारास आम्हाला मुंढवा पोलीस स्टेशन पुणे शहर यांनी कळवले की ॲडव्होकेट तृप्ती ठाकूर यांनी फोनद्वारे आमच्या सिक्युरिटी लोकांना बोटॅनिकल गार्डनमध्ये आत येऊ देत नाही, तरी पोलीस मदत पाठवा अशी माहिती कळवल्याने पोलीस यांच्या आदेशाने आम्ही स्वतः पोलीस उपनिरीक्षक मुंडे असे पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी गेलो असता पॉलिट बोटॅनिकल गार्डनचे इन्चार्ज बाळासाहेब पांडुरंग कदम, वय वर्ष सत्तावन्न, वनस्पती सहाय्यक, भारतीय वनस्पती सर्वेक्षण विभाग, भारत सरकार, तसेच विरोधक महेश पद्मश्री पुजारी, वय वर्ष बेचाळीस व field officer security services, safe security services. आता हे सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेसला विचारलं पाहिजे की त्यांना हे कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलं होतं हे बाउन्सर ठेवण्याचं आणि सो कॉल्ड सिक्युरिटी ठेवण्याची. तर त्यांना यांचे चार सिक्युरिटी गार्ड तिथे हजर होते. सेल्फ सिक्युरिटी सर्व्हिस कंपनीच्या लोकांना तिथे येण्याचे कारण विचारले असता त्यांनी सांगितलं की सदरचे मूळ मालक हे उमेश मोरे यांनी आम्हास सिक्युरिटी गार्ड म्हणून नेमले आहे असे म्हणून त्यांच्याकडचं पत्र दाखवले. परंतु सदरची जागा ही अद्यापपर्यंत बोटॅनिकल गार्डनच्या ताब्यात असल्याने गार्डनचे इन्चार्ज बाळासाहेब कदम यांनी सांगितले, त्यामुळे सेफ सिक्युरिटी सर्व्हिसेस कंपनीच्या लोकांना आम्ही महसूल खात्याकडनं अथवा दिवाणी न्यायालयातून दाद मागून आपल्या तक्रारीचं निवारण करावे असे सांगितले. आत्ताच्या घटकेला ही सगळ्यात मोठी आणि शॉकिंग गोष्ट आहे की अमेडियाच्या लोकांनी जे जो व्यवहार केला त्या व्यवहार केल्यानंतर त्यांचे जे वकील आहेत ते पोलिसांना फोन करतात, पोलीस फौज पाठवा म्हणून सांगतात, जागा आम्हाला खाली करू नवी असं सांगतात, उलट त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करा असं सांगितलं जातं. आणि मला आता सगळ्यात मोठी मागणी करायची आहे की हे सगळं होत असताना दुपारी एक ते संध्याकाळी साडेचार पार्थ अजित पवार यांचा टावर लोकेशन काढण्याची मी मागणी करतेय. ती टावर लोकेशन मागण्याची मागणी मी का करतेय त्याचं मला रिझन माहिती आहे की पार्थ पवार ते त्या घटकेला कुठे होते हे त्याच्यातनं उलगड हो त्याचा मोठा उलगडा होईल. आणि पार्थ पवार यांच्या सीडीआर वरनं तात्काळ त्यांचा सीडीआर मागवावा, त्याच्यात ते जे कोड येतं त्याच्यावरनं अडीच किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये पार्थ पवार कुठे होते याचा देखील शोध लागेल, ही माणसं कोण होती याचा देखील शोध लागेल. आणि आतापर्यंत जे पार्थ पवारचं नाव एफ आय आर मध्ये घातलं गेलं नाहीये ते होईल. दुसरं म्हणजे पोलिसांना नम्र विनंती की उद्या जाऊन स्ट्रॉंगली एक स्ट्रॉंग ॲडव्होकेट ठेवून त्यांनी हे जे इंटरिम बेल ऍप्लिकेशन आहे येवलेंचं ते रद्द करावं, त्यांना अटक करावी, त्यांचे स्टेटमेंट घ्यावे की हे करण्यास भाग कोणी पाडलं, ह्या सगळ्याचा उलगडा झाल्यावर आपोआप सगळ्या गोष्टी बाहेर येतील. आणि हे आता थेर जे आहेत ना, मुठे समितीने त्यांचं नाव न घेणं, अमुक समितीने त्यांचं नाव न घेणं, काल तर काही बातम्या चालल्या की पार्थ पवारला क्लीन चिट मिळाली, कुठलीही क्लीन चिट नाहीये. आणि हे अगदी तडीस नेण्यासाठी मी लढत राहणार आहे, एवढंच मला म्हणायचंय.
ताई, जी पोलीस स्टेशन मधली नोंद तुम्ही दाखवताय, हे तेच माणसं आहेत ज्यांनी बोटॅनिकल गार्डनच्या परिसरात जाऊन आधी दादागिरी केली होती, असा बोटॅनिकल गार्डनचा देखील दावा आहे तिथल्या संचालकांचा, आणि त्यांनी पत्र देखील दिलं होतं सदर जिल्हाधिकाऱ्यांना. आणि त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नेमकी काय मागणी केली, ते पोलीस स्टेशनमध्ये का गेले होते?
ते त्यांचं असं म्हणणं होतं, मला ज्या अतिशय मला नावं नाही कोणाचीच घ्यायची आणि घेताही येणार नाहीत, तर मला अशी माहिती मिळाली आहे की त्यांनी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये देखील अशीच धमाल केली आणि त्यांच्या वकिलांनी फोन करून सांगितलं की ही जागा आता आमची आहे, ती त्यांना खाली करायला सांगा आणि ती खाली करण्यासाठी तुमच्या पोलिसांची फौज पाठवा. हे जे सगळं होतं अतिशय शॉकिंग आहे. म्हणजे याच्यात अमेडियानी नुसता एक डॉक्युमेंटच नाही, पोलिसांवर दबाव, जी मिनिस्ट्री ऑफ एन्व्हायरमेंट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मिनिस्ट्रीच्या याच्याखाली असलेली जमीन ती सुद्धा बळकवण्याचा प्रयत्न केला. याच्यावरनं त्याची गंभीरता कळते की कुठलाही हा साधा व्यवहार नाहीये, याच्यात बळ वापरलं गेलं होतं, याच्यात पॉलिटिकल इन्फ्लुएन्स होता आणि या सगळ्या गोष्टीमुळे आता तरी अजित पवार यांनी पुण्याच्या पालकमंत्रीपदाचा आणि उपमुख्यमंत्रीपदाचा तात्काळ राजीनामा हा दिला पाहिजे.
पार्थ पवार पोलिसांवर दबाव टाकतायत का? तुम्ही म्हणताय की टॉवर लोकेशन शोधलं पाहिजे. पार्थ पवार पोलीस स्टेशनच्या आसपास होते का की जेव्हा त्यांचे वकील पोलीस स्टेशनला गेलेले होते?
आत्ताच्या घटकेला मला काहीच म्हणायचं नाहीये. मला जी माहिती मिळाली आहे त्याच्या आधारे मी मागणी करतेय की पार्थ पवार यांचं तेव्हाचं टावर लोकेशन काढण्यात यावं. ते त्या पेरीफेरीमध्ये अडीच किलोमीटरच्या पेरीफेरीमध्ये होते का हे त्याच्यावरनं कळेल आणि तर या सगळ्या गोष्टीचा पॉलिटिकल दबाव किती आहे हे सगळं आपोआप उघडकीस येईल.
बावनकुळे आता असं म्हणतायत की मुळातच मुठे समिती ही नेमलेलीच नाहीये चौकशीसाठी, त्याच्यामुळे त्यांच्या अहवालाला तितकंसं फार महत्व नाही असं त्यांना अधोरेखित करायचं आहे. त्याच्यामुळे सरकारमध्येच आता समितीवरनं मतभेद निर्माण झाले तसं चित्र समोर येत आहे.
आणि आता ही मुळे मुठे समिती जी नेमली गेली ती कोणी नेमली? ती काय तुम्ही आणि आम्ही केलेली नाहीये, सरकारनेच नेमली होती. त्याच्यात झालेल्या ज्या अनियमितता होत्या त्या पुढे आणण्यासाठी नेमली होती. पण याच्यात महत्वाचं म्हणजे त्या समितीच्या अहवालात शीतल विरुद्ध लिहिलंय, त्या दिग्विजय पाटील विरुद्ध लिहिलंय, त्या येवलेंविरुद्ध लिहिलंय. कुठेही त्यांनी अमेडियाच्या इतर पार्टनर सुद्धा याच्यात लायबल आहे असं या मुठे समितीच्या अहवालात लिहिलं गेलं नाही. कारण आपल्याला आठवत असेल सिंचन घोटाळ्यात सुद्धा ना अजित पवारांचं नाव आलं होतं ना सुनील तटकरेंचं नाव आलं होतं. एक्झॅक्टली तोच पॅटर्न, मी तर ह्याला देवेंद्र फडणवीस पॅटर्न म्हणेल की हाच पॅटर्न पुन्हा इथे आलाय. आत्ताच्या घटकेला सुद्धा याच्यात न पार्थ अजित पवारचं नाव आणि अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पीचं नाव वगळण्यात आलेलं आहे.
झी चोवीस तासने सर्वप्रथम ही बातमी पुढे आणलेली होती आणि हे प्रत्यक्षपणे कागदपत्र दाखवून हे दाखवून दिलेलं होतं की मोठा जमीन घोटाळा झालाय. मात्र आता ज्या पद्धतीने चंद्रशेखर बावनकुळे सांगतायत की मुठे समिती ही तपास करणारी समितीच मुठे समिती नाहीये, कुठेतरी सरकारचा दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे का? कोणत्या समितीची मागणी तुम्ही कराल?
सातत्याने सातत्याने दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. आता मी आणि एक डॉक्युमेंट दाखवणार आहे. हे जे डॉक्युमेंट आहे ना हे ऍडज्युडिकेशनसाठी अमेडिया एल एल पी नी केलेलं डॉक्युमेंट आहे. आता ह्याच्यात ते आधी मागणी करतात की आम्ही अमुक अमुक व्यवहार करणार आहे, हा या जमिनीचा व्यवहार करणार आहे. त्याच्यात पहिलं नाव ऍडज्युडिकेशनसाठी आलेलं हे अमेडिया कंपनीचं आहे, म्हणजे अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पीचं आहे. याच्यात वेंडी म्हणजे दोन गोष्टी असतात, एक वेंडर म्हणजे देणारा आणि वेंडी म्हणजे घेणारा. तर त्याच्यात देणारे आणि घेणारे याच्यात शीतल तेजवानी आहे आणि अमेडिया एल एल पी आहे. तर अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी वर गुन्हा दाखल न करता तो फक्त दिग्विजय पाटीलवर केला गेलाय. जो सांगण्यावरनं त्या माणसानी ते रजिस्ट्रेशन केलं असेल, त्याच्यावर जर दाखल झाला असेल तर तो कदापि आम्हाला मान्य नाही. अमेडिया एल एल पी वर तात्काळ गुन्हा हा दाखल केला गेला पाहिजे आणि जर पोलिसांनी याच्यात दिरंगाई केली तर पोलिसांवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण पॉलिटिकल प्रेशर खाली येऊन जर हा त्यांनी गुन्हा दाखल केला नाही तर त्यांच्यावर देखील गुन्हा हा दाखल झाला पाहिजे आणि तो करण्यासाठी मी कोर्ट मूव्ह करीन एवढं नक्की. आत्ताच्या घटकेला जेवढी पानं मी बघितली, प्रत्येक जे सेल डॉक्युमेंट आहेत, त्याची चलान्स आहेत, त्याची फी आहे, सगळी अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पीनी भरलेली आहे आणि त्याचे नाईन्टी नाईन पर्सेंट पार्टनर हे पार्थ अजित पवार आहेत.
सीसीटीव्ही फुटेजची मागणी तुम्ही करणार आहात का? पहिली गोष्ट, बोटॅनिकल गार्डनमध्ये जेव्हा एक गट गेला तेव्हा आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी तो गट गेला तेव्हा.
ही नक्कीच मी मागणी लेखी स्वरूपात उद्या त्या खरगे समितीला, मला त्यांनी साडेतीन वाजता मंत्रालयात बोलवलंय, मला पूर्ण माझं डिपोज करायला, म्हणजे मला रिटर्न सबमिशन पण द्यायचंय आणि माझं म्हणणं पण त्यांना सांगायचंय. त्या दोन्ही गोष्टी मी उद्या करणारच आहे. याच्यात या सगळ्या मागण्या एवढंच नाही तर तुम्ही लकूनाच त्याच्यात म्हणजे त्यांनी काय काय नाही केलं या गोष्टी सुद्धा मांडणार आहे आणि काय केलं पाहिजे, जर हे केलं गेलं नाही तर या समितीवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी मी करणार आहे.
समितीतले जे मेंबर आहेत ते मुळात पुण्याचेच आहेत आणि अनेक जे सदस्य आहेत त्यांच्यापर्यंत हा प्रकार आधी पोहोचलेला होता, त्यांच्या कानापर्यंत, मग बोटॅनिकल गार्डनच्या संचालकांनी सुद्धा त्यांना पत्र लिहून देखील पोहोचलेला होता. अशा प्रकारे समितीच ही बदलली जावी अशी देखील मागणी पुढे येत आहे आणि आता तर बावनकुळे स्वतः म्हणतात की ही समितीच नाही आहे.
नाही,
आणि त्यात जिल्हाधिकाऱ्यांचं देखील नाव असल्याचं कळतं.
हा,
मला मला या समितीवरच मुळात आक्षेप आहे. आक्षेप एवढ्यासाठी, जसं बीडमध्ये झालं होतं संतोष देशमुख प्रकरणात की सगळे बीडचे अधिकारी होते, आत्ताच्या घटकेला या समितीमध्ये सहा पैकी पाच अधिकारी पुण्याचे आहेत आणि ही केस ही पुण्याच्याच पालकमंत्र्याच्या मुलाची आहे. तर असं असताना पुण्याचे जिल्हाधिकारी त्याच्यावर योग्य ती चौकशी करतील का? हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, त्यांना बोटॅनिकल गार्डननी सोळा जून दोन हजार पंचवीसला थेट पत्राद्वारे कळवलं होतं. आता बोटॅनिकल गार्डन ही काही साधी सुधी संस्था नाही, ती एक मोठी सरकारची, सेंट्रल गव्हर्नमेंटची under Ministry of Environment and Forest असलेली संस्था आहे. त्यांनी जर पत्र लिहिलं तर ते ग कलेक्टरनी गंभीरतेने घ्यायला हवं होतं. कलेक्टरनी तात्काळ फोन करून माहिती घेऊन पोलीस केस करून हे डॉक्युमेंट कॅन्सलेशनसाठी अर्ज करणं, कारण कलेक्टर is custodian, मी जे शब्द वापरते ते अतिशय महत्वाचे आहेत. Collector is custodian of public property. आणि जेव्हा पब्लिक प्रॉपर्टी घेतली जाते, ढापली जाते, हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा तात्काळ त्यांनी ऍक्शन घेणं गरजेचं होतं. पण हेच पुण्याचे कलेक्टर सोळा जून पासून ते थेट नोव्हेंबर पर्यंत काहीही कारवाई त्यांनी केली नाही. नुसता पत्रव्यवहार केल्याचं दाखवलं, पण त्यांनी ते सुद्धा आठ दिवसानंतर एक पत्र एसडीओना लिहिल्याचं. तर आत्ताच्या घटकेला मी काल त्यांना पत्र देऊन सगळे पेपर्स मागवले आहेत, इंटरनल नोटिंग्स मागवले आहेत, पत्रव्यवहार झालेला सगळ्याच्या सगळा मागितलाय. त्याच्यावरनं मी पुन्हा काही खुलासे करणार आहे. तर आत्ताच्या घटकेला असे कलेक्टर त्याच्यात असणं मला मान्य नाही. आणि सेकंडली, अजित पवारांना पुण्याचं पालकमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे, कारण त्यांचा मुलगा नुसतंच अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीत नाही दाखवते, त्यांचा मुलगा फोर्ज डॉक्युमेंट म्हणजे ज्याच्यात बंद झालेला सातबारा ठेवतो, त्याच्यात प्रॉपर्टी कार्ड झालेलं असतं तो ठेवत नाही. आणि हे आता त्या सो कॉल्ड मुठे समितीत लिहिलेलं आहे की हे सगळे जे आहेत ते इररेग्युलॅरिटीज नाही, हे इलिगॅलिटीज आहेत. तर याच्यात पार्थ अजित पवारनी काय काय केलंय, त्याच्या अमेडिया कंपनीने अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीचा व्यवहार केला, ऍडज्युडिकेशन झालेलं असताना सुद्धा त्यांनी परत ते न घेता पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीवर ते रजिस्टर केलं. रजिस्टर केलं त्यानंतर तिथे जाऊन धमकावून, आणि हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे की तिथे जाऊन त्यांनी त्यांच्या ॲडव्होकेटना पाठवलं, बाउन्सर्सना पाठवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जागा खाली करून घ्या. हे करण्यासाठी पोलिसांची मदत मागवली. पोलिसांनी नशिबानी ज्या कोणी अधिकारी होते त्यांनी तिथे पोलीस स्टेशन डायरीमध्ये आज ही नोंद घेतली, म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी बाहेर काढता आल्या. तर आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की हे आता फार सिरियस झालंय. आता अजित पवारांना याच्यातनं राजीनामा देण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. उपमुख्यमंत्री पदाचा आणि पालकमंत्री पदाचा तात्काळ राजीनामा द्यावा आणि ही जी सो कॉल्ड समिती आहे त्याच्यातनं पुण्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना काढून चांगले इतर रिटायर्ड I P S ऑफिसर्सना आणून, म्हणजे त्याच्यात आपले पूर्वीचे डी I जी होते, प्रवीण दीक्षित होते, अशा सगळ्यांना आणून याच्यात चौकशी झाली पाहिजे अशी माझी विनंती आहे.
ताई, अजित पवारांनी फडणवीसांची परत एकदा भेट घेतली.
अजित पवार
एकीकडे हे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये
कधी भेट घेतली आहे?
आता जस्ट नुकतीच.
आजच भेट घेतली आहे आणि आजच असं नाही, यापूर्वी सुद्धा त्यांच्या भेटीगाठी सुरूच आहेत.
चार झाल्यात असं मला माहिती होतं, ही आता पाचवी असेल.
होय, अशा अशा
नाही, आता अजित पवार फडणवीसांची भेट घेतायत, अजित पवार जाऊन अमित शहांची भेट घेतायत. आता तुम्ही कोणाच्याही भेटीगाठी घ्या, ऑन पेपर सरळ सरळ दिसतंय की तुम्ही तुमच्या मुलांनी एक नाही अनेक गोष्टी केल्या आहेत. एक तर फ्रॉड, कमी किमतीत ते डॉक्युमेंट केलं, ते फ्रॉड पद्धतीने केलं, ते परत रद्द करण्याचा प्रयत्न अजित पवारांनी स्वतः केला, ते रद्द करण्याचा प्रकार पण तेच देखील केलं. आणि त्यानंतर आता जेव्हा स्टेशन डायरीमधनं कळतंय की तिथे जाऊन धमकवण्याचा पण प्रयत्न झालाय, हे अतिशय सिरियस आहे.
काही एक महत्वाची बातमी येते, शीतल तेजवानींचा जबाब नोंदवण्यात आलाय. काल आपण पुण्यात होता तेव्हाच हा जबाब नोंदवला गेलेला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेने हा जबाब नोंदवलाय आणि सोबतच त्यांना आदेशही दिलेले आहेत की त्यांनी कागदपत्रांसह हजर राहावं.
त्यांनी कागदपत्रांसारखं हजर राहावं असं म्हणण्यापेक्षा त्यांना तिथल्या तिथे त्यांनी अरेस्ट का नाही केलं, का नाही केलं? कारण त्याच्यातले जे सगळे मुद्दे आहेत त्याच्यावर सात ते चौदा वर्षाची शिक्षा आहे आणि सुप्र-, सुप्रीम कोर्टचा कायदा म्हणतो की दोन वर्षाच्या वर जर शिक्षा होत असेल तरच अरेस्ट करावं. ही तर सात ते चौदा वर्षाची शिक्षा आहे, तर शीतल तेजवानींना अटक का झाली नाही हा पहिला प्रश्न. आणि त्यांना जरी आता सांगितलं असेल सादर करायला, हे सगळेच कागदपत्र मा-, माध्यमांनी दाखवून झालेले आहेत, त्यांच्याकडे आता वेगळं काहीच नाहीये सादर करायला. हा खोटेपणा कसा केला हे त्यांच्याकडनं आता वदवून घेणे गरजेचं आहे आणि हे वदवण्यासाठी त्यांना अटक करणं गरजेचं आहे.
अजित पवार खोटं बोलतायत का? कारण जेव्हा ही बातमी माध्यमांवरती आली तेव्हा अजित पवारांनी स्पष्ट केलं की या प्रकरणातलं मला काही माहित नाही, पार्थ पवारनी जे केलंय त्याच्यामध्ये मला काही माहिती नाही. तुम्ही जसं म्हणताय की
मी जी आता मागणी केली आहे की पार्थ पवार त्या घटकेला कुठे होते, त्यांचं टावर लोकेशन काढण्यात यावं, याच्यात खूप काही दडलंय आणि हे जेव्हा बाहेर येईल तेव्हा सगळ्या गोष्टींचा खुलासा होईल. आणि अजित पवारांना हे माहिती होतं की नाही, कारण तुम्हाला आठवत असेल पहिल्या वेळेस जेव्हा ते बोलले ते म्हणाले मला पुसटसं माहिती होतं, असं काहीतरी होतंय असं मला कल्पना होती, परत कानावर आलं होतं.
कानावर.
आणि नंतर जेव्हा ते बोलले तेव्हा ते असं म्हणतायत की नाही मला याच्यातलं काहीच माहित नव्हतं, पण हे कधी बोलले फडणवीसांच्या भेटीनंतर. तर हे सगळं जे आहे ते अजित पवार धादांत खोटं बोलतायत, याच्यात काहीच शंका नाही.
बोटॅनिकल गार्डन ही खूप मोठी संस्था आहे. जेव्हा ती संस्था एखाद्या कलेक्टरला पत्र लिहिते तर निश्चितपणे कलेक्टर हा एक खूप मोठा जबाबदार व्यक्ती असतो. पालकमंत्री या नात्याने निश्चितपणे अजित पवारांना त्यांनी देखील माहिती या सर्व प्रकारची दिली असावी का? आणि तरी देखील अजित पवारांनी या सर्व गोष्टी झाकल्या आहेत का असं वाटतं का तुम्हाला?
अगदी शंभर टक्के, कारण पालकमंत्र्यांना चाळीस एकर सरकारी जमीन पुण्यातली जर कोणी घेत असेल तर कलेक्टरचा जॉब आहे, त्यांना ते सांगणं गरजेचंच आहे. तर त्यांनी ते सांगितलं असेल नसेल याचा आता खुलासा अजित पवारांनी करावा.
सांगितलं पाहिजेच. हे याच्यात कोणीच म्हणजे ते पालकमंत्री म्हणून पुण्यात असंख्य वेळा गेले होते, तर त्यांना ब्रीफिंग हे डेफिनेटली झालं असेल आणि माहिती नाही हे ते धादांत खोटं बोलत आहेत.
उद्या तुम्ही मंत्रालयात जाणार आहात, कुणाची भेट घेणार, नेमक्या काय काय मागण्या
मी नाही
मुख्यमंत्र्यांना मागणी करणार का राजीनाम्याची?
राजीनाम्याची मागणी करणार.
आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार का?
नाही नाही मी मी शनिवारी पत्र लिहिलं होतं खरगे कमिटीला की मला त्यांच्या पुढे डिपोज करण्याची म्हणजे सगळ्या गोष्टी मांडण्याची परवानगी द्यावी. तर ते त्यांचं मला सोमवारी कळवण्यात आलं त्यांच्याकडनं की तुम्हाला गुरुवारी दुपारी साडेतीनला मंत्रालयात बोलवलंय तुमचे सगळे कागदपत्र घेऊन. तर म्हणून माझे सगळे कागदपत्र, माझं रिटर्न सबमिशन आणि माझ्या मागण्या घेऊन मी उद्या दुपारी साडेतीन वाजता मंत्रालयात जाणार.
इनडायरेक्टली कलेक्टर देखील या सर्व प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत का असं वाटतं का तुम्हाला?
मला एकशे दहा टक्के वाटतंय की कलेक्टर सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत, कारण सोळा तारखेला जर त्यांना ही माहिती होती तर सोळा जून दोन हजार पंचवीस पर्यंत, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत कलेक्टरांनी काय केलं हे त्यांना सांगणं गरजेचं आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांनाही भेटणार उद्या, म्हणजे मंत्रालयात जात
नाही, आत्ताच्या घटकेला माझा तसा काही प्लॅन नाही. ते तिथे असतील तर नक्कीच त्यांची वेळ घेऊन मी त्यांना भेटेन.
ते नवाब मलिकांवरती जे मनी लॉन्ड्रिंगचे आरोप झालेले होते ते न्यायालयाने.
त्याच्यावर मला काहीच माहीत नाही, मी बोलणार नाही. धन्यवाद.
न्यूज ट्रॅकसाठी घेऊ का जरा कॅमेरा
हा.
हा चालेल.
राजदीपसाठी, राजदीप सरांसाठी.
हो, ते आज लाईव्ह आहे माझं त्यांच्याबरोबर रात्री.
हो, पण एक मला घ्यायला पण सांग.